तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलवता मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर त्या सुनेला त्याच्या काही काही वेडं वागडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार न्यायालयाला तो असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी सीपीपीची फोडला विचारा त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नळंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सातार पळा पळून पळून जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन, तीन ना सहा टीम सोडा त्याला अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीतच्या घरात लग्न येऊ ला घरात लग्न प्रेमापुटी बोलत जावं लागते जेपी नाही गेले तरी माणूस भुजतोय त्यांच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुरेचे असा वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा आले नीच पण त्यांनी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या माया त्या लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्यक्ष आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगीची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो कारण कुशांत चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लागवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही येणार नाही मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चालाची पण चावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवंधनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या जावेला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा माणूस होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय का बर्दबिंद घेतात फोटो <laughs> नाही सांगत टीव्हीला थोडं मी त्यांना म्हटलं वर्ड ग्रामिटनं घेतला तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं नाव कुठे बघतोय तरी देखील माझी बातमिक नाही खरंय सांभाळते जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कोणाचा मिधार नाहीये चारचा पण मिळा नाहीये आणि या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा नदीचं झालं दोन हजार सहा दोनशे सहा सण पंचवीस कनमई ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे चा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख येते पाच पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कारण कौले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडे वागायला मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणतो रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायाचा लागत त्याच्यातलं सुटता का म्हणा आज तू जाहीर करून काढतो तो, तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नानायक वाटतो माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबांच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या भरव्यांच्या दारात दादा जाईल पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर पुढील उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगावणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लवणारेच आहे त्यांनी मला मला मी विचारतो की बा तू काय करते काय सुरू बऱ्याच मी बघितलं त्या दोघांचं लवणारेच आहे म्हणजे माझा कुठं दुराध् पण संबंध नाही फक्त लग्नाला राजव एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या माझ्याला छंद लागतं म्हणून अजून समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुकरून दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस की म्हणू एक सहा ती एक जबाबदारी म्हणू शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे मी चुकायला सांगतो चू केली तर माझं जवळचं असलं तरी टायर पोलिसांना करतो टायरमध्ये सोडू नको सांगितलं हे आपण सगळे बघत आलेला म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतो होत